Deep Manoj Patil from Vivekanand Vidyalaya. या विद्यार्थ्याला मिळते हरिओम कलेक्शन कडून. पालकांनी यायचंय सर या. दीप मनोज पाटील, देवांश आला, चल यायचं बेटा लवकर. Gift is sponsored by Hariom Collection. Rajveer Gajanan Kadam from Pankaj Vidyalaya. Rajveer Gajanan Kadam आलाय.
नमस्कार मित्रांनो, मी आहे दीप मनोज पाटील. मी आपल्या मागच्या रविवारी CTH exam दिली. चोपडा टॅलेंट हंट या एक्झाममध्ये मला किट मिळाले आहे. मी तुम्हाला दाखवतो की मला याच्यात काय काय आहे. मी आता तुम्हाला हे फोडून दाखवणार आहे.
हे एक ड्रॉइंग किट आहे सांग.
हे ड्रॉइंग किट आहे. आता मी तुम्हाला दाखवतो याच्यात काय काय आहे.
सांग, नाव सांग बरं. Drawing note.
Drawing notebook, colours, water colours, sketch pens, pastel colours, colours and eraser, glitters and sharpener, pencil. या एक्झाम मधून मला इतके काही मिळाले आहे. धन्यवाद.
जर व्हिडिओ आवडला असेल.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Best of luck.